Preview.
नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. करंजवडे येथे गणरायासमोर शेती फार्म हाऊसचा देखावा, परिसरात चेंडके यांच्या घरातील देखाव्याची चर्चा. देशभरात गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात झाले. तसेच करंजवडे तालुका वाळवा येथील अजित महादेव चेंडके यांच्या घरातही गणरायाचे आगमन एका वेगळ्या व अनोख्या पद्धतीनं साजरं करण्यात आलं. सर्वत्र गणरायासमोर देखावे वेगवेगळ्या पद्धतीने व वेगवेगळ्या कल्पनेतून साजरी केली जाते. तसेच चेंडके यांनी आपल्या घराच्या गणरायाचे शेती फार्म हाऊस देखावा सादर केला. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात सर्वत्र प्रसिद्ध असलेला बैल बकासूर प्रतिकृती दाखवण्यात आली आहे. यामध्ये बैलाचा कासरा दोर धरलेला उभा असलेला गणरायाची प्रसन्न अशी मूर्ती आहे. चेंडके हे बकासुराला आपले दैवत मानत असल्याने गणरायासमोर या बैलजोडीमध्ये बकासूर असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. या देखाव्यामध्ये गोसंवर्धन कशा पद्धतीनं केलं जावं याचीही मांडणी करण्यात आली आहे. तसेच ग्रामीण भागातील विविध कलाकृती यामध्ये दाखवण्यात आली आहे. श्री स्वामी समर्थ यांचे निवास, शेतामध्ये असणारे विविध पिके, विहीर, छप्पर, खोप, शेततळे तसेच मुक्त गोठा करण्यात आला आहे व पैलवानांचा आखाडाही प्रामुख्याने दाखवण्यात आला आहे. हा देखावा करण्यासाठी विशेष सहकार्य साहिल, अथर्व, निखिल, ओम, सचिन, उत्तम, अरुण, शिंदे साहेब, किशोर, सनम, प्रथमेश, अंजली यांचे सहकार्य लाभल्याचे सांगण्यात आले. S News Maharashtra प्रतिनिधींशी अजित चेंडके काय म्हणाले ते पाहू.
माझे नाव अजित महादेव चेंडके, करंजवडे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शेतकरी जगाचा पोशिंदा शेतकरी असल्यामुळे मी अंदाजा दोन हजार चोवीसच्या गणपती डेकोरेशनसाठी शेतकऱ्याचं जीवनमान कसं दाखवायचं यासाठी हे डेकोरेशन केलेलं आहे. सर्वांची मला या साथ मिळालेली आहे. बैलगाडीपासून माझे मित्र आहेत सचिन कुंभार, त्यांनी बैलगाडी केलेली आहे. बैल आणलेले मिरज तालुक्यातून, सलगरे येथून. आणि बाकी साहित्य सगळं लहान मुलापासून सर्वांनी दोन महिने झाले ह्या प्रोसेसमध्ये मी आहे. आणि सदर मला मी विशेष सहकार्य म्हणून केलेलं आहे ते साहिल, अथर्व, ओम, अरुण पाटील, उत्तम देवकर, सो पृथ्वीराज शिंदे साहेब, किशोर, सनम, अंजली माझी मिसेस, या सगळ्यांनी मला सहकार्य केल्यामुळे ह्या देखावा मी शेतकरी राजाचा ह्या ह्या गणपतीला दोन हजार चोवीसला केलेला आहे. हा विचार मला बकासूर बैल मुळशी पॅटर्न ह्या बैलामुळं मला हा देखावा करावासा वाटला. मी बकासूर फॅन असल्यामुळं मला ह्या मी हा देखावा आज केलेला आहे. त्याचा देखावा हा माझे नाव अजित महादेव चेंडके, चेंडके गल्ली, करंजवडे इथं तुम्ही सर्वांनी येऊन पाहावा अशी माझी नम्र विनंती आहे.